नमस्कार वायटी फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज चला मी काहीतरी नवीन वेगळं ट्राय करते, म्हणजे आज थोडा मी कुकिंगचा व्हिडिओ हा बनवणार आहे. आणि इकडे तुम्ही पहा, ही कुरडई आहे आणि कुरडईची सुकी भाजी कशी करणार आहे मी ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि ही झटपट होणारी भाजी आहे, तुम्ही डब्याला वगैरे देऊ शकता न तुमच्या मुलांना किंवा तुमच्या जे घरातली ऑफिसला जात असतील मंडळी त्यांनासुद्धा. तर दहा पंधरा मिनिटात होणारी ही भाजी आहे, अगदी सोपी. तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा लागणार आहे. आणि तुम्हाला मी त्याआधी एका माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण एक सरप्राईज ठेवणार आहोत, जे आपले तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, तर त्यांना एक त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी हा सिरीज सुरू करणार आहे. तर सरप्राईज असं आहे की आप आपल्या चॅनलवरती जे आपले सबस्क्रायबर आहेत, लॉयल सबस्क्रायबर आहेत, ते व्हिडिओखाली कमेंट, लाईक, शेअर करतात आणि त्यांनी ऑलरेडी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. तर असे ज्यांची कमेंट वगैरे असतात, लाईक येणार आहेत माझ्या व्हिडिओवरती, कमेंट शेअर करणार आहेत, तर त्यांना मी मेन्शन करणार आहे माझ्या चॅनलमध्ये आणि त्यांच्या व्हिडिओला, त्यांचे जे चॅनल आहेत त्यांना शाउट आउट देणार आहे. अशाने काय होणार आहे, माझे जे ऑडियन्स आहेत, जे माझे लॉयल सबस्क्रायबर आहेत, ते त्या चॅनलवरती सुद्धा जाऊन पाहणार आहेत. जर तुमचा कंटेंट त्यांना आवडत असेल तर ते तुमच्याही चॅनलला सबस्क्राईब करतील आणि तुमच्याही चॅनलची ग्रो होण्यास मदत होईल. तर चला आपला माझ्या चॅनलला लवकर लवकर हे करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हालाही तुमचं नाव माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मेन्शन करेल आणि तुमच्या व्हिडिओला शाउट आउट देईन, म्हणजे तुमच्या चॅनलला शाउट आउट देईन. तर चला आपण ही झटपट होणारी भाजी कशी आहे ती तुम्हाला मी दाखवणार आहे. पहिल्यांदा आपण काय करणार आहोत, मीडियम साईजच्या दोन कुरड्या घेणार आहोत. आता ही पा मी गावाकडून आणलेली कुरडई, ही काही विकतची कुरडई नाही, घरी बनवलेली आहे ही. काय करायचं आहे, कुरडईला आपल्याला पाण्यामध्ये भिजून घ्यायचं आहे. आता हे गार पाणी आहे, म्हणजे काही गरम पाणी केलेले नाही आहे. मीडियम साईजच्याच मी दोन कुरड्या घेतलेल्या आहेत, म्हणजे मी माझ्या एकटीसाठीच ही भाजी बनवणार आहे, त्यासाठी दोनच घेतलेल्या आहेत. आता तीन माणसासाठी पाच कुरड्या एसेन्शियल आहेत आणि मी माझ्यासाठी दोन घेतलेल्या आहेत. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता तुम्हाला किती घ्यायच्यात त्या. आणि आता त्याच्यासाठी वाटण काय लागणार आहे तर आपण ते पाहूयात. आता मी एकटीसाठी बनवणार आहे त्यामुळे तीनच मिरच्या मी घेतलेल्या आहेत. मला जास्त तिखट लागत नाही त्यामुळे. आणि थोडेसे लसूण घेतलेले आहे, चार सहा आपल्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि त्याच्यात आपल्याला काय करायचं आहे, मीठ टाकायचं आहे. आपल्याला मीठ थोडंसंच टाकून घ्यायचं आहे, कारण आपल्या कुरडईमध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे जास्त खारट झालं नाही पाहिजे. नंतर आपण चाखून जरी पाहिलं आणि नंतर मीठ जरी टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. आता आपल्याला मिक्सी करून घ्यायचं आहे आणि थोडंसं शेंगदाणे पण मी भाजवलेले शेंगदाणे याच्यात टाकायचे आहेत आपल्याला. तर चला आपण मिक्सी करून घेऊया. आणि हे पहा, असं वाटण आपल्याला काढून घ्यायचे. थोडेसे शेंगदाणे आपल्याला ठोसरच ठेवायचे, तर जास्त बारीक त्याचा कूट करायचा नाही आहे, जेणेकरून आपली भाजी चिकट होते जास्त कूट बारीक केल्याच्या नंतर. थोडेसे शेंगदाणे आपल्याला ठोसर ठेवायचे. तर अशा पद्धतीने आपल्याला वाटण काढून घ्यायचं आहे. आणि त्याचं चला आता आपण हे करूयात, कांदा कापूयात, कारण आपण आपण भाजीला कांदा टाकणार आहोत. आता ज्यांना कांदा आवडतो ते टाकू शकतात आणि ज्यांना नाही आवडतं त्यांनी तशी केली तरी काही प्रॉब्लेम नाही त्याला. ज्यांना कांदा आवडतो त्यांनी कांदा टाका.
आणि आता इथं पहा मी एक छोटा मीडियम साईजचाच कांदा कापून घेतलेला आहे. आता तुम्ही कांदा जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही त्याच्यात टाकायचा आहे कांदा, मी मला जास्त आवडत नाही त्यामुळे थोडा छोटासा कांदा कापून घेतलेला आहे. आणि इकडं पहा आरवचं काय चाललंय, मी चॉकलेट फ्रीजच्या कवरमध्ये लपून ठेवले होते तर ते चापून चुपून त्यांनी काढून घेतलेलेच आहेत. तर पहा एका कढईत आपण थोडंसं तेल ओतून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये आता ते कढई चांगली तापलेली होती त्यामुळे तेल एकदम लगेच गरम झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. कांदा आपल्याला ब्राऊन होईपर्यंत तो हलवत राहायचा आहे, म्हणजे छान ब्राऊन झाला पाहिजे आपला कांदा, परतला पाहिजे. आणि इकडं साईड बाय साईड आपण आता कुरडई पण काढून घेणार आहोत. कुरडई चांगली भिजलेली आहे आपली. आता हा थोडाच कांदा आहे त्यामुळे जास्त पटकन तो ब्राऊन झाला आहे. आणि इकडं पहा कुरडई छान भिजलेली आहे. थोडी कुरडई भिजल्यानंतर आपल्याला त्याच्या तारा तारा साईडला करायच्या आता, जेणेकरून पटकन कुरडई भिजते. आता ही माझी थोडीशी चिमलेली कुरडई होती त्यामुळे मी ती पूर्ण टाकलेली होती. जर तुमची एकदम कढई कडक कुरडई असेल तर तुम्ही ती तो फोडूनच टाकायची पाण्यामध्ये, जेणेकरून ती पटकन भिजते. तर आता इकडं आपला कांदा पण थोडासा ब्राऊन होत आलेला आहे. आता आपण त्याच्यात कडे कढीपत्ता टाकलेला आहे, थोडीशी मोहरी आपण त्याच्यात टाकणार आहोत, थोडेसे जिरे आणि थोडीशी हळद टाकायची आहे.
Halo.
आणि कांदा परत त्याच्यात परतून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा थोडासा परत अजून गळण. आणि आता आपण जे वाटण काढलेलं आहे ते वाटण आपण त्याच्यात टाकून देणार आहोत. म्हणजे हे वाटण आता मी त्याच्यात टाकते. त्या वाटणाला पण आपल्याला थोडंसं छान असं परतून घ्यायचं आहे. छान वाटण परतल्याच्या नंतर आता आपण काय करणार, कुरडई त्याच्यात टाकून द्यायची.
Mama, पापड खाल्लं ना पापड.
आणि थोडंसं ते चांगलं एकजीव करून घेतल्याच्या नंतर आपण थोडंसं त्याला झाकून ठेवायचं आहे चार पाच मिनटं, जेणेकरून ते वाफळण चांगलं.
आणि हे पहा आपली छान आता भाजी वाफळलेली आहे आणि एकदम छान, म्हणजे जास्त सुकी पण नाही आहे आणि जास्त कोरडी पण नाही झालेली, म्हणजे एकदम मीडियम छान झालेली आहे. तर तुम्हाला असं वाटत असेल की आपली भाजी आता खूपच सुकी दिसते, जेव्हा आपण टाकतो तेव्हा कुरडईतलं सगळं पाणी आपलं गेलेलं आहे असं वाटतं, तर तुम्ही झाकण ठेवायच्या आधी त्याच्यात थोडासा पाण्याचा शिपका मारून घ्यायचा आहे, जेणेकरून ते वाफाळायला त्याला वाफ निर्माण होऊ शकते कढईमध्ये. तर आता माझी थोडीशी को-, कुरडई ओलीच होती, त्यामुळे मी काही पाण्याचा शिपका त्याला दिलेला नव्हता, पण थोडासा तुम्हाला जर द्यावासा वाटत असेल तर तुम्ही द्या नक्की. तर आता आपली झालेली आहे भाजी ऑलरेडी. आता आपण त्याच्यात कोथिंबीर टाकूयात आणि कोथिंबीर टाकून मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा ही भाजी आणि तुम्ही क चपाती किंवा भाकरीसोबत ही खाऊ शकता. तर तुम्हाला कशी वाटली ही भाजी नक्की सांगा. पहा आपली अशी मस्तपैकी आता भाजी तयार झालेली आहे आणि आता आपल्याला ताटात घ्यायची, खायची आहे. म्हणजे आता पहा मी आता भाकरीसोबत खाणार आहे. छान अशी भाकर घ्यायची आहे, लोणचं घ्यायचं आहे आणि भाजी खायची आहे. तर अशाच नवीन नवीन छोट्या छोट्या रेसिपी तुम्हाला पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे आणि आपल्या चॅनलवरती आता कुकिंगचे थोडेसे व्हिडिओ येणार आहेत, तर तुम्ही ते नक्की पहा, जेणेकरून पटकन झटपट होणाऱ्या दहा पंधरा मिनिटात ज्या भाज्या आहेत मी त्या दाखवणार आहे. तर करा आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि thank you for watching. Bye. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.